Hello, hi, good morning and welcome back to my new vlog. आज आहे सॅटर्डे. सकाळी सकाळी सात वाजताच एंजलचे पप्पा बाहेर गेले, त्यांना बाहेरचं भाडं होतं. आणि Angel पण गेलेली आहे ट्युशनला. इथे मिश्का झोपलेली आहे. सकाळची सर्व कामं आवरलेली आहे आणि जी आमची विंडो तुटली होती आता ती रिपेअर करायला आलेले आहेत. आता तिथे किती वेळ लागेल माहिती नाही आहे. तिथे चालले रिपेअरिंगचं काम, तोपर्यंत आता बेडरूममध्ये जायचं गरज नाही आहे, कारण तिथे पूर्ण ते फ्रेम काढून टाकलेली आहे. आता ते काढतील आणि मग आता न्यू घेऊन येतील, मग तेव्हा ते बसवतील. तोपर्यंत आता फक्त राहिलेली आहे माझी लादी पुसायची, मग आता नंतरच होऊन जाईल. आणि इथे मिश्का पण झोपलेली आहे आणि घरात कोणीच नाही आहे. आता माझं सर्व काम झालेलं आहे. आता मी टी व्ही बघत बसते. की मला करायचं होतं आता हॉलचं थोडंसं, पण म्हटलं आता जाऊ दे, ते पण आलेले आहेत तर मग त्यांचं काम होऊन जाऊ दे. आणि काल मी केलेलं बेडरूमचं, पण तसं ते धूळ वगैरे उडाली तर मग ते कालचं पूर्ण माझं काम केलेलं काहीच राहणार नाही. मग आता ते परत मला पुसून घ्यावं लागेल. आणि चला मग आता काही जेवण वगैरे माझं रेडी आहे. भाकर भुर्जी केलेली आहे आणि भात केलेला आहे, डाळ केलेली आहे मुलींना. आता मग Angel आल्याच्या नंतरच जेवण वगैरे होईल, तोपर्यंत आता मग एंजलची वाट बघते. आणि मग आता राहिलेलं आहे दुसरं काय ते करून घेते. चला तर मग भेटते नंतर तुम्हाला. ॲक्च्युली आज मला जायचं होतं छबूकडे. मी प्लॅन केलेला, दोन तीन दिवसापासून चालला विचार तिच्याकडे जायचं वन नाईट, आणि मग एक रात्र मग आजीकडे पण जायचं घनसोलीला. आणि तिथे जरा ना एंजलचं दाढेमध्ये होल झालेलं आहे ना, तर मग ते काढायची आहे तिची दाढ, तर मग त्याच्यासाठी पण मला जायचं होतं. पण मग आता बघेल, हे पण रिपेरिंगचं काम चाललेलं आहे आणि आज एंजलचे पप्पा पण नाही आहे, आज पण नसतील, कदाचित उद्याही नसतील किंवा मग रात्री आले तर आयडिया नाही आहे काही. तर मग त्याच्यामुळे मग मी गेले तर किंवा मग प्लॅन कॅन्सल होईल किंवा मग छबूला इथे बोलून घेईल. जसं जमेल तसं माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आवडत असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा आणि सबस्क्राईब पण करा. चला मग भेटते थोड्या वेळात. अशी विंडो ओपन करून ठेवलेली आहे आमची आणि ही नवीन काच आणलेली आहे लावायला. आता ते गेलेले जेवायला, दोन ते अडीच वाजले पण अजून नाही आलेले आहेत. आता आले की हे असं लावतील. चला, लागलेली आज फायनली विंडो. सहा वाजले आणि इथे आम्ही ए Angel, ती काय बोलते ते, इकडे आम्ही तयार झालोय. जरा भाजी मार्केटला भाजी वगैरे घेऊन येतो आम्ही. हा ना मिशू, जाऊया ना? जाऊया ना. मग तू रडणार नाही ना? हस, हसून दाखव. हस नाही, झोपेतून आता सुटले. चल चल जाऊया एंजू.
काय बाबू, काय देते? खाऊ देते दीदीला? दे. काय आणलं खाली जाऊन तू? खाऊ आणला. आणि दीदीला? हम्म, दीदीला पण खाऊ आणला. प्रेम करते लगेच ते, है ना? ती बघ तिच्या बरोबर कशी खेळते Angel, सेजल बरोबर. मस्ती पाहिजे तिला नुसतं.
तुला ती दीदी आवडते ना, तीच घे हा का. तुला कोणती दीदी आवडते?
चला तर मग मगाशी खाली जाऊन आले तर मग चिकन वगैरे घेऊन आले. तर आज चिकनचा रस्सा, भात, चपाती सर्व झालेले आहे. मगाशी बघितलं असेल ह्या तिघी कशा खेळत होत्या. आता ह्यांचा खेळ झालेला आहे. आता साडेनऊ वाजत आलेले आहेत. आम्ही Angel Mishka पण दहापर्यंत झोपून जाते आणि आमचे दहापर्यंत सगळं काम आवरून जातं. पडतो थोडा वेळ आणि मग त्याच्यानंतर झोप लागते. तर मग चला आता ब्लॉग एंड करते. Bye, good night. परत भेटूया उद्या नवीन एका ब्लॉगसोबत. आज छबू काय आलेली नाही आणि मी पण गेलेली नाही. दोघींचं तू ये मी येते असं करून करून आजचा पूर्ण दिवस असाच गेला. आता उद्या बघूया, उद्या संडे जावं तर लागेल उद्या एक दिवस तरी मला तिकडे. तर चला मग उद्या कुठे जाईल मग उद्या ठरवूया. बाय. तोपर्यंत आता खूप झोप आलेली आहे. दुपारपासून ना असं बसून बसून खूप पाठ दुखलेली आहे, कारण हे काम सुरू होतं आणि बेडरूममध्ये ह्या पूर्ण बेडरूम लॉक होता, त्याच्यामुळे बाहेर बसूनच झोप नाही काय नाही अजिबात. आता आराम करणार. बाय.